हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश बचाव, संविधान बचाव, देश बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाव, देश बचाव, देश बचाओ, संविधान बचाओ.
नमस्कार, खबरे न्यूज नेटवर्क में आप सभी का स्वागत है. आरे कॉलनी नंबर 5 मध्ये आज रिपब्लिकन पार्टी ऑफ सेना
परभणी येथे झालेल्या पोलिसाच्या लाठीचार्जचा निषेधार्थ महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
आनंदराज आंबेडकर यांची या परभणीत जी घटना घडलेली आहे त्याची निषेधार्थमध्ये आरे कॉलनी तमाम भीम सैनिक चवताळून पेटून उठलेले आहे.
या ठिकाणी परभणी महाराष्ट्रात 10 डिसेंबर 2024 रोजी
जाणून घेऊया आजचा हा कार्यक्रम 16 तारखेला बंदचे आवाहन होते.
काही टीम बनवून देशद्रोही संविधान विध्वंसक लोकांनी
या ठिकाणी काही लोक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ येऊन उभे आहेत आणि त्यांची आपण समस्या जाणून घेऊया, काय परिस्थितीने कसे काय आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिमात्मक जी प्रतिमा होती ती तोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
सर, आपण या ठिकाणी आज बंद आवाहन आहे, बंद आवाहन कशासाठी आणि काय कारणासाठी आपण या ठिकाणी सर्व एकत्र भीम सेनेचे बंद आवाहन सांगाल का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला सुंदरशी अशी संविधान दिली. त्या संविधानमुळे हा देश चालतो, संपूर्ण राज्यकारभार चालतो आणि या जनतेचे कवच कुंडले ती संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. त्या संविधानाला तोडून पुन्हा एकदा या देशामध्ये अशांतता माजवण्याची काही शक्ती करत आहेत. कुणाला तर एका माणसाला पुढे करून मातेप्रिय असं जाहीर करून त्याला मात्र त्यांच्या हातून संविधान तोडून घेतलं जात आहे आणि त्याच्यावरती पूर्णपणे परभणी आणि मराठवाड्या आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दंगल करण्याचा प्रयत्न या इथले संविधान विरोधक या ठिकाणी करत आहेत. संविधानाला डिवचण्याचं कार्य या ठिकाणी केलं जात आहे. संविधान संपुष्टात आणून पुन्हा या देशामध्ये मनोवाद आणि या ठिकाणची असणारी झुंडशाही, या ठिकाणची दडपशाही करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. त्याची सुरुवात परभणीमध्ये संविधान तोडून या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि या संविधान तोडल्याच्या नंतर इथल्या आंबेडकरवादी संविधान समूहासह संविधानप्रेमी आणि देशभक्त लोकांनी संविधान तोडलेल्याच्या निषेधार्थ म्हणून या ठिकाणी सरकारचा आणि त्या ठिकाणी संविधान तोडणाऱ्या लोकांना अरेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी आंदोलन करत असताना सरकार आणि पोलीस खात्याने अत्यंत अमानवीय पद्धतीने अत्याचार अन्याय केला. आंबेडकरी समाजातील वस्त्या असतील, परभणीमधील समूह असेल, त्या समूहावरती रात्री घरात घुसघुसून मारण्यात आलं. जे काही कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले त्यांच्या 500च्या जवळपास कार्यकर्त्यांवरती केसेस घेऊन त्यांना त्या ठिकाणी गुन्हेगार ठरवलं जात आहे. ज्यांनी संविधानाची तोडफोड केली त्याला मात्र इथलं बदमाश सरकार ICU मध्ये घेऊन VIP treatment देऊन त्याला मात्र सुरक्षित केलं जात आहे. त्याला मात्र शिक्षा काय अजून काय या ठिकाणी केलं जात नाही, जेलमध्ये टाकलं जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी या संविधानकर्ते आंबेडकरवादी सर्व कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, महाराष्ट्रभर विरोध केला आणि त्या विरोधाला पोलिसांनी लाठीचार्ज करून पोलीस अत्याचार करत आहेत. त्याच्या निषेधार्थ आणि हे थांबलं पाहिजे. हे पोलीस खात्यातले जे अधिकारी अशा पद्धतीने वागणूक करतायत, पोलीस खात्याचं नाव बदनाम करतायत, सरकारचं बदनाम करतायत, आंबेडकरी समूहाचे अत्याचार अन्याय करतात, लाठीचार्ज करतात, जेलमध्ये खून पाडतात, अशा पोलिसावरती ताबडतोब कारवाई मनुष्यवधाची झाली पाहिजे आणि देशद्रोहाचे गुन्हे यावरती दाखल झाले पाहिजेत. आणि ज्या कार्यकर्त्यावरती केसेस घेतलेल्या आहेत त्या सर्व केसेस बिनशर्त माघार घेऊन आंबेडकरी समूहाला आणि संविधानाला सुरक्षित केले पाहिजे. या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानकर्त्याचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आज महाराष्ट्र बंद 16 डिसेंबर 2024 रोजी पुकारलेला आहे. त्या बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्र सामील होत असताना गोरेगाव मुंबईमध्येही या ठिकाणी बंदमध्ये आम्ही सर्व पाठिंब्याने या ठिकाणी सामील आहोत आणि सरकारचा जाहीर निषेध करत आहोत, पोलीस खात्याचा जाहीर निषेध करीत आहोत आणि मागणी करत आहोत की ताबडतोब त्या 500 कार्यकर्ते आणि आता जे आंदोलनात सामील झाले आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांवरती केसेस न घेता त्या बिनशर्तपणे केसेस माघार घ्या आणि ज्यांनी संविधान तोडून या ठिकाणी देशद्रोह केला आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी या आंबेडकरी समूहाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
सर, जाणून घेऊया येथील जे दुसरे कार्यकर्ते आहेत त्यांची काय मत आहे आणि थोडक्यात जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय? या ठिकाणी आपण थोडक्यात.
माझं नाव महेंद्र मधुकर मनोहर. मी रिपब्लिकन सेना उत्तर पश्चिम जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करतो. परभणीमध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय निषेधार्ह आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिली, ते संविधान दिलं, त्या संविधानामुळे आज आपण सर्व या ठिकाणचे राज्यकर्ते असतील, सर्व मनुष्य असतील, सर्वांना त्या घटनेमुळे, त्या संविधानामुळे फायदा झालेला आहे. आणि अशा संविधानाचा एका माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीचा तोडमोड केली, विटंबना केली आणि सरकार सांगते, पोलीस सांगतंय की तो मातेफिरू होता, परंतु तो मातेफिरू नव्हता. जर का तो मातेफिरू असता तर तो संविधानाच्या प्रतिकडेच का गेला? तो बाकीच्या ठिकाणी जे काय मंदिरं होती, मस्जिद होती, चर्च होती, तिकडे जाऊन त्यांनी तोडफोड केली असती ना. मग तो बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाकडेच का गेला हा प्रश्न आहे. मी तो मातेफिरू नाही आहे, त्याला कोणीतरी पाठवलेलं आहे, त्याच्या मागे कोणीतरी मास्टर माइंड आहे आणि त्या मास्टर माइंडला शोधण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि या ठिकाणच्या असणाऱ्या शासनाचं आहे.
महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पोलिसांनी त्यांच्याकडे आपण काय मेसेज, काय संदेश देणार आहात?
आमचं हेच म्हणणं आहे की ज्याने कोणी हे प्रकार केलेला आहे त्याला लवकरात लवकर या ठिकाणी जनतेच्या वतीने आम्ही आवाहन करतो की त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
नमस्कार.
धन्यवाद.